आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संपूर्ण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यासाठी भारतीय हवामान खात्याचा दीर्घपल्ल्याच्या अंदाजात सरासरीपेक्षा अधिक पाऊस महाराष्ट्रात सांगितलेला आहे. आणि जून आणि जुलै महिन्याचं, म्हणजे जुलै महिना आज आपल्याला 22 आहे, जवळजवळ 2/3 त्याचं जुलै महिन्यात संपलेला आहे. जून आणि जुलैचं बघता तेवढंच पाऊस झालेला आहे, सरासरीपेक्षा थोडा अधिक झालेला आहे. आणि आपल्याला ते 106% सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज दिलेला आहे.
बरोबर.
म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 2 महिन्यामध्ये, तसं रेनियस मंथ जुलै असला तरी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होतो. आणि ऑगस्ट येण्या सप्टेंबर महिन्यामध्ये अधिक पाऊस झाला तर दीर्घ पल्ल्याचा अंदाज बरोबर येणार आहे.
अच्छा.
आणि भारतीय हवामान खात्याचं गेल्या 4 ते 5 वर्षापासून दिलेला दीर्घ पल्ल्याचा अंदाज चुकलेला नाही आहे. म्हणजे उलट पद्धतीने जर मी असा विचार केला तर ऑगस्ट महिन्यामध्ये जरी ऑगस्ट महिना हा पावसाचा खंड असणारा महिना असला तरी यावर्षी ऑगस्टमध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरं.
आणि त्याचं सविस्तर डिटेल्स कोणत्या भागात किती पाऊस होणार याची शक्यता तर ती 1 ऑगस्टला सांगितलेली जाईल.
बरं.
आणि कदाचित 2025च्या ऑगस्टमध्ये, ह्या वर्षीच्या ऑगस्टमध्ये पावसाला खंडही असणार नाही. जसं 2022 साली ऑगस्ट महिन्यामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. त्यामुळं एकदम एक्झॅक्ट किती टक्के आज बोलता येणार नाही, पण ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीचा पाऊस जून आणि जुलैमध्ये झालेला आहे त्यामुळे चांगल्याच पावसाची अपेक्षा आपण ऑगस्ट महिन्यामध्ये करूया.
बरं. आता जुलै महिन्यात आपण असमान वितरण पाहिलं, काही भागामध्ये अत्यंत जास्त पाऊस, काही भागांमध्ये पाऊसच नाही, खंड पडलेला दिसतोय. ऑगस्टमध्ये सुद्धा असं वितरण असू शकतं? म्हणजे खंड पण नाही पण वितरण असमान असू शकतं का?
आता ह्यामध्ये असमान वितरणबाबत तुम्ही जसं जुलैमध्ये बोलू लागलात, 2025च्या जुलै महिन्यात तुम्ही आज समोरासमोर लगेचच बघायला मिळतो म्हणून तुम्ही असमान वितरण म्हणतात, पण प्रत्यक्षात महाराष्ट्रामध्ये असमान वितरण व्हायचं कारण महाराष्ट्रात येणाऱ्या मान्सूनच्या 2 शाखा आणि महाराष्ट्राची असलेली प्रत्येक जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती यानुसारच पाऊस होत असतो.
बर.
आणि असमान वितरणाला महाराष्ट्राची लोकॅलिटी किंवा भौगोलिक रचनाच जबाबदार आहे.
अच्छा.
म्हणूनच पर्जन्य छायेमध्ये कमी पाऊस आणि विदर्भ हा कधीही अरबी ब्रांचवर, अरबी समुद्रातल्या मान्सूनी शाखेवर अवलंबून नसल्यामुळं, बंगालच्या उपसागरात असल्यामुळं तिथे नेहमी चांगला पाऊस होतो. पण ज्या वर्षी बंगालची मान्सून शाखा जर वीक झाली तर बऱ्यापैकी दुष्काळजन्य परिस्थिती विदर्भात येऊ शकते.
बर.
बरोबर. आता असमान म्हणजेच मला हे सांगायचं, असमान वितरण हे काही आपल्याला नवीन नाही आहे.
अच्छा.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जो पाऊस पडणार आहे त्याचा थोडासा ट्रेंड बदलतो, थोडा वळीव स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होतो, लक्षात ठेवा.
बर.
त्यामुळं असमान वितरण ऑगस्टमध्येच पण राहील का ह्या तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना अगोदर ऑगस्ट महिन्यामध्ये लेटेस्ट ऑगस्ट महिन्याबद्दलचं रेकॉर्ड तर बाहेर येऊ द्या, किती टक्के पाऊस तिथं होतोय, त्यानंतर वितरणाच्या बाबतीत आपल्याला त्याच वेळेस बोलता येईल. म्हणजे साधारण 1-2 ऑगस्टला आपल्याला याच्यावर नक्कीच प्रकाश टाकता येईल की किती टक्के पाऊस कुठं आणि कसा आणि असमान वितरणात कुठं जास्त आणि कुठं पाऊस कमी, ऑगस्ट महिन्याबद्दल आपल्याला त्याच वेळेस बोलता येईल.
बरोबर.
पण आजच्या स्थितीमध्ये शेतकरी बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी घाबरलेले आहे. इव्हन नाशिकमध्ये आपण म्हणतोय पश्चिम भागात आलेला, पण मनमाड, मालेगाव या भागात पाऊसच नाही आहे. आता ह्या येत्या 10 दिवसामध्ये, या ठिकाणी येत्या 10 दिवसामध्ये गुजरातमध्ये चांगला पाऊस आहे 24, 25, 26ला. आणि गुजरातमध्ये ज्यावेळेस अति पाऊस होतो त्यावेळेस नवसारी, डांग ह्या जिल्ह्यातनं जी समुद्र सपाटीपासून कमी उंचाच्या असलेल्या घळीतून नाशकातील, उत्तर नाशकातील तालुक्यात पाऊस होतो, कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा. आणि त्याच दरम्यान कदाचित मालेगावमध्ये पाऊस होतो, मनमाडमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
बर.
कारण पावसाची अतितीव्रता ही गुजरातमध्ये असणार आहे आणि टिकून ती होणार आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण हे 8 ते 10 दिवसामध्ये पाऊस होण्याचं कशाच्या बाकीतावर भारतीय हवामान खातं बोलतंय, तर ते महत्त्वाचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की जो मान्सूनचा फ्लो आहे, जो पश्चिमी वारे अरबी समुद्रावरून ते स्ट्रॉंग होणार आहे आणि म्हणून तुम्हाला पाऊस, पण ते स्ट्रॉंग कशामुळे होणार आहे, आतापर्यंत का झाले नाही 15 दिवस?
बरोबर.
तर याला पूर्ण एकेकाचं उत्तर उलटं शोधत गेलं तर हिमालयामध्ये साधारण तुम्ही 28 डिग्री अक्षरवृत्ताच्या वर जे तिबेटिन हाय म्हणतात की समुद्र सपाटीपासून साधारण 9 ते 9.25 किलोमीटरवर हवेचा उच्च दाब पाहिजे, म्हणजे जो चायनाचा काही भाग, तिबेटचं पठार या ठिकाणी, आणि तो त्या उंचीवर हवेचा दाब जास्त असल्यामुळं घड्याळ काट्याच्या दिशेने वारे इतके जोराने बाहेर फेकले जातात त्या उंचीवर. बघा, समुद्र सपाटीपासून 9 किलोमीटर जे वारे फेकले जातात ते चेन्नईच्या 18 डिग्री अक्षरवृत्तावर, आणि तिथून त्या उंचीवर इस्टर्ली वारे, म्हणजे ट्रॉपिकल इस्टर्ली जे म्हणतो की उष्णकटिबंधीय पूर्वीय वाऱ्याचा झोत तिथं जर चालू झाला तरच तुमचा ही जी वारे आहे सोमालिया जेट किंवा अरबी समुद्रातून येणारे मान्सूनी पश्चिमी वाऱ्याला बळकटी येते आणि मग पाऊस पडतो.
बर.
ही त्याची कारण आहेत.
अच्छा.
पण आता तुम्हाला मी 10 दिवसात पाऊस सांगतो याचं एकमेव कारण, तुम्ही जर आता बघितलं की कर्नाटकामध्ये काल मंगलोर ते बँगलोर हे जे अक्षरवृत्त होतं, या अक्षरवृत्तावर समुद्र सपाटीपासून साधारण 5.8 किलोमीटर म्हणजे 5800 मीटर उंचीवर पूर्व पश्चिम असा कमी दाबाचा एक असा पट्टा तयार झालेला आहे, बरोबर.
बर.
आणि हा पट्टा त्या उंचीवर झाल्यामुळं वारे खेचले जातात, समुद्रावरनं तिकडनं खेचले जातात आणि त्यातनं तो पाऊस त्या ठिकाणी पडत असतो.
अच्छा.
काल मँगलोर बँगलोरच्या अक्षरवृत्तावर आहे, आज कारवार बेल्लरी म्हणजे पार महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर तो ईस्ट वेस्ट ट्रप आहे.
बर.
अशा पद्धतीने तो जर पुढे सरकत गेला तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये 24, 25, 26, 27 या दिवसामध्ये चांगला पाऊस आहे. आम्ही 21 ते 28 सांगितलंय, तरी ह्या प्रणाली ज्यावेळेस ऊर्जितावस्थेत येतील, मान्सून जेव्हा सक्रिय होईल आणि त्याच दरम्यान 24 तारखेला बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होते की ज्याची उंची बऱ्यापैकी साधारण 7 किलोमीटर म्हणजे 7.6 पर्यंत आहे.
अच्छा.
त्यामुळं तिथं जर कमी दाबाचं क्षेत्र बळकट अति उंचीचं असेल तर मान्सूनी वारे अरबी समुद्र वाहणारे स्ट्रॉंग होतात.
अच्छा.
असाच प्रकार मागच्या जून महिन्यातही झाला होता, म्हणून जून महिन्यामध्ये त्या दरम्यान पाऊस झाला होता. आणि तीच पद्धती आज बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणि शिअर झोन नाही पण ईस्ट वेस्ट ट्रप, शिअर झोनचा अर्थ वेगळा आहे आणि हा ईस्ट वेस्ट ट्रप म्हणजे सरळ कमी दाबाचं क्षेत्र आहे. आणि या दोन गोष्टीमुळं तुमचा मान्सूनचा फ्लो, मान्सूनचा झोत, पश्चिमी वारे दक्षिण आफ्रिकेतून येणारे म्हणजे विषुववृत्तावर खालून वळं घेऊन गरका घेऊन वेगवान वारे वाहण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्याला शेवटच्या 10 दिवसामध्ये 21 ते 28 दरम्यान महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे त्याची कारणे मी तुम्हाला सांगितलेलीच आहे.
बरोबर.
म्हणून अशा पद्धतीनं हा पाऊस होणार आहे. त्याला होणाऱ्या प्रणाल्या त्याच पद्धतीने घडून आल्या. मान्सूनचा ट्रप आता वरच आहे अजून बघा, लखनौ कुठं, अमृतसर कुठं, पंजाब त्या ठिकाणी, या भागामध्ये तो आहे, म्हणजे जवळपास UPमध्ये आहे तो, UP बिहारमध्ये आहे तो, जमशेदपूर या भागामध्ये तो अजून खाली सरकायला हवा, त्यावेळी आपल्याकडे पाऊस.
बर.
आणि ह्या प्रणाल्या ज्यावेळेस ऊर्जितावस्थ होतील, बळकट होतील, स्ट्रॉंग होतील, त्यावेळेस कदाचित थोडासा मान्सूनचा ट्रपही दक्षिणेकडे सरकेल आणि महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यावर चांगला पाऊस होईल. पर्जन्य छायेमध्ये थोडासा अति ॲम्बिशियस किंवा अति अभिलाषा होण्याची गरज नाही, कारण त्या ठिकाणी अशाच माफक प्रमाणाचा पाऊस होणार आहे. विशेषतः मराठवाडा बऱ्यापैकी यावेळेस या स्थितीला अडचणीत येणार आहे असं मला वाटतंय. मराठवाड्यामध्ये समजा काल आज 1-2 दिवस पाऊस होईल, पण मराठवाड्यामध्ये स्थिती जरा अवस्था वाईटच आहे. बघू बंगालच्या उपसागरामध्ये कमीत कमी लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, काही हिंगोलीचा काही भाग या ठिकाणी जरी पाऊस झाला तर मराठवाड्याचं बरंचसं क्षेत्र कव्हर होईल. आणि जो डांगेचा पाऊस म्हणतो मी, नवसारी डांगमधून आलेला पाऊस जर वैजापूर, गंगापूर, खुलताबाद ह्या तालुक्यापर्यंत आला तर मराठवाड्याच्या ह्या पिकांना जीवदान मिळू शकतं. कारण संभाजीनगर हा जिल्हा आहे हा थोडा विचित्र आहे, पश्चिमेकडचा भाग आहे हा नेहमी वर्षा छायेचा जो मध्य महाराष्ट्रातला पर्जन्य छायेच्या प्रदेशाला लागून आहे.
अच्छा.
आणि जो सिल्लोड आहे, कन्नड आहे, कन्नडसुद्धा नाही, फुलंब्री आहे, सोयगाव आहे, या तालुक्यामध्ये इकडनं येणाऱ्या बंगालच्या शाखेचा पाऊस तिथं परिस्थिती बरी बरी आहे. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये टोपोग्राफी तालुक्याचं जर सांगा म्हटलं मला, तुम्ही 2 तास द्या, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या तालुक्याचं सांगतो इथं काय अडचण आहे, इथं काय अडचण आहे.
बरं.
इतकं आपल्याला एकाच वेळेस कव्हर करता येणार नाही, पण एकंदरीत भाकिताप्रमाणे जुलै महिन्यामध्ये पाऊस होतोय असं मला सांगायचं.